ती जखमी आहे. आस्था हॉस्पिटल येथे हल्ला झाला असे समजल्यानंतर आम्ही पथकासह ताबडतोब गेलो असता तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जखमी होता इसम त्यास के एम हॉस्पिटल इथे नेलेलं होतं.
अ,
तर मु जखमी मुलीवर आंबेडकर हॉस्पिटल भायखळा इथं औषध उपचार चालू होता. त्यानंतर पुढील औषध उपचाराकरता तिला जे जे हॉस्पिटलला नेलेलं असून सध्या तिच्यावर औषध उपचार चालू आहेत.
अच्छा. अ, तरुणीची सर काय अवस्था आहे? व्हिडिओमध्ये ती अतिशय गंभीररित्या जखमी झालेली दिसते.
ती जखमी आहे, आम्ही बोलण्याची परिस्थिती नाही आहे. तिच्यावर औषध उपचार चालू आहेत. डॉक्टरांनी औषध उपचार जे जे हॉस्पिटल इथे केलेले चा चालू केलेले. अधिक माहिती देतो आपण.
अ, तरुणाची सर काय परिस्थिती आहे? तो देखील
तरुणाला के एम हॉस्पिटल औषध उपचार नेला असता नेले असता औषध उपचार त्यांनी मयत झाल्याचे ते घोषित केलेले आहे. त्याप्रमाणे पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
अ, सर दोघांचा काही परिचय कळेल का? काय नाव होते, काय करायचे दोघे आणि कशी ओळख होती?
ती एकाच परिसरात राहणार होते असे आम्हाला माहिती मिळालेली आहे, त्यामुळे ते ओळखत होते एकमेकांना.
ओके. अच्छा, काही का प्रायमाफिसी काही कारण कळतंय का ह्या हल्ल्याचं?
अद्याप तपास चालू आहे. तपासानंतर आपण जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो.
जो संशय जो होता तो मयत झालेला आहे, तर आता पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल?
त्या त्या मयत बाबतीत ए डी आर दाखल करण्यात येईल. बाकी गुन्हाही दाखल चाल केलेला आहे, त्याचा तपास करण्यात येईल.
ठीक, thank you sir.
धन्यवाद.